हाय मित्रांनो, नमस्कार. आज असा एक किस्सा घडला की एका लेडीजने गाडी बुक केली. बुक केल्यानंतर त्यांना जायचं होतं हडपसर गाव ते माळवाडी, हडपसर माळवाडी. अंतर होतं दोन किलोमीटर आणि मी त्यांना आणायला बी गेलो दोन किलोमीटर. गेल्यानंतर अ, मी फोन केला की मॅडम, गाडी खाली आली आहे. तर त्या म्हणल्या, किती पैसे होते? आता आता म्हणलं, ओलाला तुम्हाला दिसत असेल, एकोणपन्नास साठ रुपये असतील बहुतेक, एकोणपन्नासच रुपये असतील. तर त्या म्हणल्या, नाही, त्याच्यातून कमी करा. मी म्हणलं, असं नाही मॅडम, जी भाडं ओलाचं ठरलं असतं ते ठरलेलंच असतं. परंतु ते म्हणले, नाही नाही, रिक्षावाले दहा दहा रुपये घेतात. आता मला सांगा मित्रांनो, ओला बुक केल्यानंतर मी दहा दहा रुपयात कसं काय नेणार, तुम्हीच सांगा. शेवटी त्यांनी माझ्या संग पंधरा वीस मिनटं फोनवरती हेंगल घातली आणि शेवटी मी म्हणलं, मॅडम, तुम्ही असं करा, ट्रिप रद्द करा. मी जरी दोन किलोमीटर आलो असलो तरी मी जातो, बिंदास जा म्हणलं तुम्ही तीस रुपयात, पण अं, मी नाही येऊ शकत, कारण ओलाचं भाडं ठरलेलं ते ठरलेलंच असतं. त्याच्यामुळं मी काय कमी जास्त करू शकत नाही. धन्यवाद मित्रांनो.